नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळींचे आप्पे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या डाळी वापरून हे आप्पे आपण बनवणार आहोत आणि ते खूप छान असे मस्त फुलतात. आणि मी हे आप्पे पात्रसुद्धा नवीन घेतलेलं आहे, तर ते सुद्धा कसं यूज करायचं हे मी पुढे सांगते. तर वेगवेगळे आपण डाळी घेतलेले आहेत. पहिलं घेतले 4 पेला घ्या किंवा ग्लास घ्या, ज्याने तुम्हाला मेजरमेंट घ्यायचे ते मी आता ह्या पेल्याने घेते, मी त्यानुसार तुम्हाला मेजरमेंट सांगते. तर 4 पेले तांदूळ घेतले, 1.5 पेला पांढरी उडद डाळ घेतली, 1 पेला हरभरा डाळ, अर्धा पेला मूग डाळ आणि पाव पेला मसूर डाळ. मसूर डाळ ऑप्शनल आहे पण छान होतात आणि वेगवेगळ्या डाळीसुद्धा खाल्ल्या जातात. आणि त्याच्यामध्येच 1 चमचा आपल्याला मेथीदाणे टाकून घ्यायचेत, जेणेकरून आपलं पोट बिघडणार नाही. कारण उन्हाळा आहे आणि हे पीठ जास्त आंबतं, त्याच्यामुळे मेथीदाणे नक्की टाकायचे आहे आवर्जून आठवणीने. ते ह्या सगळ्या डाळी आणि मेथीदाणे आपण एकत्र करून घेऊयात आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. आता इथं माझी कन्या मला हेल्प करते, मिक्स डाळी करते सगळ्या. तर तुम्हीसुद्धा हे आप्पे नक्की ट्राय करा. तर हे चांगले स्वच्छ हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, पाहत असाल तर त्याचा असा पांढरट रंग हाताला लागतो, जो भुसा असतो तो लागतो. तर हे चांगले स्वच्छ 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित धुवून झाल्यानंतर व्यवस्थित ते पाण्यामध्ये बुडतील आणि त्याच्यावरती जास्त पाणी राहील एवढं पाणी ठेवून आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. आता मी साधारण हे 3 वाजता भिजत घातलं होतं दुपारी, तरी संध्याकाळी वाटेपर्यंत हे खूप छान पद्धतीने भिजलं होतं. हे छान भिजल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी याला वाटून घ्यायचं आहे, जेवढं तुम्ही जसं इडलीचं बॅटर करता त्या पद्धतीने, आणि कमीत कमी पाणी वापरून हे बॅटर आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हे छान असं बारीक करून झाल्यानंतर सगळं एकजीव करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता 1 पेला पोहे भिजवून घालायचे आहेत. हे वाटत असताना वाटायला घेतल्यावर तुम्ही 1 पेला पोहे एका बाजूला भिजत घालून आठवणीने ठेवायचे आहेत, जेणेकरून ते सगळ्यात शेवटी आपल्याला वाटून घेता येईल. पोहेसुद्धा स्वच्छ दोनदा धुवून मग आपल्याला जास्त पाण्यामध्ये ते भिजत घालून ठेवायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी वाटून घ्यायचे आहेत. तर पोहे विसरायचे नाही, ज्याच्यामुळे पोह्यामुळे थोडासा खुसखुशीतपणा आणि सॉफ्ट व्हायला हेल्प होते. तर हे सगळं काही मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पाहत असाल तर आता डाळीमुळे भांडं चिकट झालं आहे, तर अर्धा पेला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून थोडंसं मिक्सरला फिरवायचं आहे, जेणेकरून भांड्याला असणारं जे डाळींचं मिक्सचर आहे ते सगळं व्यवस्थित निघेल आणि तेवढ्याच पाण्याचा वापर आपल्याला बॅटरमध्ये करायचा आहे. तर हे बॅटर सगळं एकजीव करून झाल्यानंतर याच्यामध्ये एक आवर्जून गोष्ट ही करायची की हे बॅटर एक 4 ते 5 मिनटं हाताने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हाताची हीट भेटेल आणि सगळं मिश्रण एकजीव होईल आणि ते फुगायला हेल्प होईल. तर हे रात्रभरासाठी असंच ठेवलं होतं, दुसऱ्या दिवशी पाहत असाल तर जवळजवळ 40% पातेलं आपलं मिश्रणाने भरलं होतं आणि ते फुगून आता पूर्ण पातेलं भरून हे वरती त्याचा फेस तयार झालेला आहे. हे सगळं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित फेटून झाल्यानंतर ते आहे तेवढं बॅटर परत रेडी होऊन जाईल. आणि आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालून हे बॅटर आपल्याला थोडा वेळ साईडला ठेवायचं आहे. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जा शेअर करा, जेणेकरून चॅनल थोडासा ग्रो होईल. नक्कीच तुमचा एक एक सबस्क्रायबर चॅनल ग्रो करायला मदत करत आहे आणि तुम्ही छान पद्धतीने सपोर्टसुद्धा करत आहात. तर मी हे डीमार्टमधनं आप्पेपात्र घेतलं होतं. आदल्या रात्री काय केलं, त्याला व्यवस्थित ग्रीन स्क्रबरने सॉफ्टली घासून ते कॉटनने क्लीन केलं आणि तेल लावून ते रात्रभरासाठी तसंच ठेवून दिलं. काही तास तेल लावून ते तसंच ठेवलं ग्रीस करून, जेणेकरून दुसऱ्या दिवशी आप्पे पात्र आपलं खूप छान पद्धतीने रेडी होईल आप्पे करण्यासाठी. तर हे दुसऱ्या दिवशीसुद्धा सकाळी काय केलं, व्यवस्थित स्क्रबरने घासून कॉटनने त्याला क्लीन केलं, कोरडं करून घेतलं आणि त्याच्यानंतर आप्पे बनवायला घेतले. आप्पे बनवण्यापूर्वी प्रत्येक आप्पेच्या त्या होलमध्ये एक एक थेंब तेलाचा घालून घेतला आणि त्याच्यानंतर जे काही आपण बॅटर बनवलं आहे आप्प्याचं ते ओतून घेतलं. पाहत असाल तर खूप छान पद्धतीने सहज आप्पे याचे निघत आहे. अगदी पहिलंच आहे हे आणि पहिल्यांदाच यूज करते, पहिलाच त्याच्यामध्ये आत्ता आप्पे घातलेले आहेत आणि ते खूप छान पद्धतीने सहज निघालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे आप्पे पात्र नक्की घेऊ शकता. बिडाचं जरी असेल तर बिडाचं आपल्याला रेडी करायला 2 ते 3 दिवस लागतात, तर हे पटकन तयार होतं. तर तुम्हीसुद्धा नक्की हे घेऊ शकता आणि हे पटकन रेडी टू यूजमध्ये येतं. तर चटणीसुद्धा आपली तयार झालेली आहे, सांबार आहे. तर चटणी मी तुम्हाला एकदा दाखवून देते कशी बनवली अगदी साध्या पद्धतीने. शेंगदाणे, लसूण, मिरच्या, खोबरं, पांढरी डाळ किंवा त्याला पंढरपुरी डाळसुद्धा म्हटलं जातं. लिंबू घेतलं एक पिळून घ्यायचं आहे, कोथिंबीर, साखर. साखर का घेतले, लिंबू पिळणार आहोत म्हणून थोडीशी साखर घ्यायची आहे. चवीनुसार मीठ आणि अद्रक हे एवढंच वाटण आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित त्याला बारीक करून घेऊयात किंवा थोडंसं जाडसर ठेवून घेऊयात. एक लिंबू किंवा अर्ध लिंबू पिळून घेतलं तरी चालेल किंवा दही असेल तरी 2 चमचे दही घातलं तरी चालेल. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर, वाटून झाल्यानंतर आता जिरी मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका देऊन हे मिश्रण सगळं भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चटणी जशी घट्ट पातळ करायची त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून घेऊयात. फक्त याला एक उकळी येऊपर्यंतच शिजवून घ्यायचं आहे, अगदी जास्त शिजवत बसायचं नाही आहे. एक उकळी आली की गॅस बंद करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून याला आपण सर्व करू शकतो. तर तुम्हीसुद्धा ही अशी झटपट होणारी चटणी नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून झाल्यानंतर सांगा कशी झाली ते. अगदी झटपट ही चटणी होते आणि अगदीच कच्ची खाण्यापेक्षा एक उकळी काढून खाल्लेली कधीही चांगली. तर एकच उकळी येऊन दिली आणि गॅस बंद केला आहे. ही चटणी आपण आता सर्व करू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडत रेसिपी असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या चॅनलवरती अशाच वेगवेगळ्या रेसिपीज आणि ड्रेसेस असणार.